गेल्या काही दिवसांपासून बदलापुरात उल्हासनदीच्या पुरनियंत्रण रेषेचा वाद सुरू आहे. शासनाने आखलेल्या पुरनियंत्रण रेषेला स्थानिक शेतकरी, व्यापारी आणि रहिवाशांचा तीव्र विरोध असल्याने त्यांनी आगामी निवडणुकीत मतदानावर बहिष्कार करण्याचा इशारा दिला होता. आता शासनाच्या या निर्णयाविरोधात पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने बदलापूर नगरपालिकेसमोरच साखळी उपोषण सुरू केलंय. शासनाने आखलेली लाल आणि निळी पूररेषा चुकीची असून त्यात दुरुस्ती करावी, कारण या निर्णयामुळे बदलापूरचा विकास खुंटला असून शहराच्या विकासात अनेक अडथळे येत आहेत. शासनाने आखलेल्या रेषेमुळे स्थानिक शेतकरी, व्यापारी आणि रहिवासी बाधित झाले असून त्यांना या रेषेच्या परिसरात कोणतेही विकास काम करता येणार नाही. त्यामुळे शासनाने या निर्णयातील जाचक अटी रद्द कराव्यात या मागणीसाठी पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने उपोषणाचं हत्यार उपसलंय. बदलापूर नगरपालिकेसमोर पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने साखळी उपोषण सुरू केलंय.
उल्हास नदीवरील जी पूररेषा आहे, ज्याला आपण रेड लाईन ब्ल्यू लाईन म्हणतो, या रेषेमुळं संपूर्ण शहराचा विकास बाधित झालेला आहे, खुंटला एका अर्थाने. या शहराला विकासाला पश्चिमेला आपले डोंगर आहेत, फॉरेस्ट लँड आहे, तिकडे आपण विकास करू शकत नाही. पूर्वेला नदीने पूर्ण तुम्ही पूररेषा टाकली, पश्चिमेला तिकडे दक्षिणेला पूररेषा आणि फॉरेस्टचे डोंगर एकत्र आलेले आहेत, तर तिकडे हा शहराचा विकासच होऊ शकत नाही. दुसरा, शंभर वर्षापूर्वी जो शंभर नाही, या गावातून जी रेल्वे गेली, साधारण दीडशे वर्षापूर्वी रेल्वे गेले. रेल्वेची निर्मिती करताना ब्रिटिश शासनाने पुराचा शंभर वर्ष आधीचा आढावा घेऊन पुरात रेल्वे लाईन आणि प्लॅटफॉर्म बुडणार नाही याचा सर्व आघाडा आढावा घेऊन तर बांधलं, तरी त्याच्यावर दोन हजार पाच साली पूर आला होता. म्हणजे हे दीडशे आणि त्याच्या अगोदर शंभर वर्ष, अडीचशे वर्षात पूर असा आलेला नव्हता, त्याच्या अगोदरही आलेला काही पुरावा नाही. म्हणजे ही अघटित अपवादात्मक घटना होती. तरी दोन हजार पाचच्याही नदीच्या पुराच्याही काही किलोमीटर अंतर पुढे या पूररेषा अत्यंतिक चुकीचा टाकलेल्या आहेत. त्यामुळं त्या रेषाही बदलण्यात यावा. उल्हास नदीची पुराची धोक्याची पातळी सतरा मीटरची आहे, ती सतराच मीटरची ठेवून त्याच्यातच काही निर्बंध असावेत. सर्वात महत्त्वाची मागणी, बदलापूर नगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये जे निवासी क्षेत्र होतं, ज्याला आपण आर झोन म्हणतो, या आर झोन म्हणजे शासनाची निवासी इमारती बांधकाम करण्यासाठीची प्रिव्हियस कमिटमेंट आहे. शासन त्याच्यात मागे हटता येणार नाही, तरी शासन त्याच्यावर आता बंदी आणली, ती पूर्णतः मागे घ्यावी.
आणि उर्वरित जो क्षेत्र आहे आणि ग्रामीण भाग आहे याच्यामध्ये फक्त ती नदीची धोक्याची पातळी सतरा मीटरची, सतरा मीटरपर्यंत देखील पूर येत नाही, पूर बारा तेरा चौदा मीटरपर्यंतच येतो. याला अपवाद आहे फक्त दोन हजार पाचचा. तर त्यामुळं ती सतरा मीटरची जी पूररेषा आहे तीच गृहीत धरून त्याच्यावर काही निर्बंध असावेत, तेही निर्बंध काही अटी आणि शर्तींवर बांधकामांना परवानगी असेल. जसे जिथपर्यंत पूर येतो नेहमी तिथपर्यंत स्टील घ्यायला सांगा, प्लिंथ उंचावायला सांगा, वॉल कंपाऊंड्स आहेत त्या पूर्ण पॅक न करता त्याला जाळीदार किंवा काय डिझाईन देऊन त्याला पाण्याचा निचरा होईल, पूर आला तरी आणि आतही आणि बाहेरही, अशा काही अटी शर्तींवर दिला पाहिजे.
खरं तर मागचं महाविकास आघाडी सरकार आणि आत्ताचं युती सरकार या दोन्ही सरकारकडे बदलापूरकरांनी किमान पन्नास फेऱ्या मारल्या असतील, परंतु आमचा प्रश्न काही पूरनियंत्रण रेषेचा अजून उलगडत नाही. त्याकरता हे उपोषणासारखं हत्यार आम्हाला या ठिकाणी सुरू करावं लागलं आणि आम्ही इथे उपोषण सुरू केलेलं आहे. बेमुदत साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. यामध्ये अर्बन लोकल बॉडीज आणि स्थानिक शेतकरी यांना कसल्याही प्रकारचा विश्वासात न घेता ही पूरनियंत्रण रेषा टाकलेली आहे. खरं तर महाराष्ट्र शासनाने सी आर झेड पाचशे मीटरचा पन्नास मीटर केला, मग या बदलापूरमध्ये पूरनियंत्रण रेषेचं जे काही अंतर आहे ते अतिशय कमी करायला पाहिजे. कारण डी पी प्लॅनमध्ये जर काही नॉन डेव्हलपमेंट झोन असताना तुम्ही परत एकदा पूरनियंत्रण रेषा का टाकता, हा सगळ्यांचा विष-, विषय आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की तीन हजार आठशे सोसायट्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेतील ज्या सोसायट्यांना कल्याण महानगरपालिकेने आणि बदलापूर नगरपालिकेने अधिकृतरित्या परवानगी दिलेली आहे, अशा बिल्डिंग आता पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झालेली आहेत, ज्या आता पुनर्विकासासाठी आलेल्या आहेत. आणि आता पुनर्विकास करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी रेड लाईन ब्ल्यू लाईनच्या आतमध्ये असल्यामुळे त्यांना वाढीव एफ एस I न मिळाल्यामुळे त्यांचा पुनर्विकास थांबलेला आहे. याकरताच हा संघर्ष आमचा सगळ्यांचा चालू आहे आणि त्यासाठी आमचे प्रयत्न सातत्याने चालतील. आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.